मित्रांनो, tharlatramag मालिकेत आणि तू ही रे माझा मितवा या दोन मालिकेंमध्ये आता खूप मोठा बदल करण्यात आला आहे. तर मित्रांनो, tharlatramag मालिकेत पूर्णाजीच्या भूमिकेत आपल्याला तू ही रे माझा मितवा या मालिकेतली अर्णवची आजीची भूमिका साकारणाऱ्या म्हणजेच swatichitnis या पूर्णाजीची भूमिका साकारणार आहेत. तर तू ही रे माझा मितवा मालिकेतून swatichitnis यांची बदली होणार असल्यामुळे मग आता अर्णवच्या आजीच्या भूमिकेत आपल्यांना vandanapandit या पाहायला मिळणार आहेत. तर तुम्हाला हे दोन मोठे बदल आवडले का? हे दोन मोठे बदल आता आपल्याला स्टार प्रवाहाच्या वाहिनीने केलेले आहेत. तर तुम्हाला आवडले का हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.